एकशे तीस रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये बेडशीट मिळतं. बरोबर, एकदम खरोखर सांगत आहे मी तुम्हाला, एकशे तीस रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये अजमेरा फॅशन तुम्हाला बेडशीटचं कलेक्शन देणार आहे. नेमकं कुठलं कलेक्शन आहे? जर तुमच्या डोक्यात असेल की बिझनेस करायचा आपला स्वतःचा, तर आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा, कारण की बिझनेस स्टार्ट करायला खूप काही जास्त पैसे नाही लागत आणि बेडशीट असं कलेक्शन आहे, सीझन असेल किंवा ऑफ सीझन असेल काही हरकत नाही, त्या सीझन मध्ये चालणारा हा एक व्यवसाय आहे. तर चला मंडळी, कुठला असा व्यवसाय आहे जो आपण बेडशीटचा त्यामध्ये कलेक्शन ऍड करून आपला व्यवसाय वाढवू शकतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर नक्की लक्षात येणार आहे. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा सुंदर आणि छान व्हिडिओ घेऊन आली आहे. बॅक साईडला तुम्ही बघू शकता कलरफुल मस्त पडद्यांचं कलेक्शन लावलेलं आहे. पडदे पण या ठिकाणी स्वस्त मिळतात, जे तुम्ही चांगल्या मार्जिन मध्ये सेल करू शकता. आजचा व्हिडिओ असणार आहे बेडशीटवर. बेडशीट आपल्याला मिळत असतं फक्त एकशे तीस रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये. मग त्यामध्ये तुम्हाला दीडशे, दोनशे, अडीचशे आणि हा मेन पॉईंट म्हणजे काय, एकशे तीस मध्ये सुद्धा तुम्हाला पिलो कव्हर मिळणार आहे. पहिले तर आपण बेडशीट बघूया. यामध्ये तुम्हाला प्युअर कॉटन मध्ये सिंगल बेडचं जे कॉन्सेप्ट आहे ना ते मिळून जाणार आहे. हे पहा, या पद्धतीने तुम्हाला हे कलेक्शन या ठिकाणी मिळतं. प्रिंटेड मध्ये आहे, खूपच सुंदर आहे, सिंगल बेडचा आहे. एकशे तीस ला तुम्हाला बाहेर जाऊन दोनशे रुपयाला आरामात सेल केला तरी काही हरकत नाही, कारण यावर पिलो कव्हर सुद्धा मिळत असतं. आणि मेन म्हणजे तुमच्यासाठी इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की एका बंच मध्ये वेगवेगळे पीस आणि वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन मिळत असतात. हा फुल लेंथचा तुम्हाला पिलो कव्हर यामध्ये मिळणार आहे. म्हणजे काय बिझनेस करायचा काय जास्त मोठी गोष्ट आहे का? बिलकुल नाही. फक्त पंचवीस हजार लावायचे आणि हा व्यवसाय स्टार्ट करायचा. त्यानंतर आपण दुसरं बघूया. वजनाने पण खूप हेवी आहे. पहिले तर तुम्ही याचं पिलो कव्हर बघून घ्या. दोन सेम पिलो कव्हर आहेत वाटतं, नाही एकच आहे यामध्ये पण. तर तुम्हाला हे सिंगल पिलो कव्हर यामध्ये मिळणार आहे आणि त्यावर तुम्हाला हे जे आहे बेडशीटचं कॉम्बिनेशन मिळतं. क्वालिटी खूप सुंदर आहे मंडळी, म्हणजे की काय एकदम सॉफ्ट मटेरियल मध्ये तुम्हाला हे बेडशीट या ठिकाणी मिळतं. बघा आता वेगवेगळे कलर आणि वेगवेगळे प्रिंट मी तुम्हाला का दाखवते, जर व्यवसाय स्टार्ट केला तर व्यवसायामध्ये ह्या सर्व गोष्टी ऍड करणं गरजे-, गरजेचं आहे. म्हणजे की काय, ज्यामध्ये प्रिंट असेल, ज्यामध्ये क्वालिटी असेल, ज्यामध्ये तुम्ही रेंज आहात कशी ठेवत आहात ते सुद्धा डिपेंड करत असतं. त्यानंतर आपण दुसरंही कलेक्शन बघूया ज्यामध्ये खूप सुंदरसं कॉम्बिनेशन आहे, डिझाईन्स आहे आणि पॅटर्न सुद्धा आहे आणि बेडशीट असं कलेक्शन आहे. यामध्ये तुम्ही जेवढी व्हरायटीज ठेवली तेवढं तुमच्यासाठी बेस्ट आहे. म्हणजे की कुठ-, कुठलाही कस्टमर आला, अरे वा डबल बेडचा आहे म्हणजे बघा डबल बेड मध्ये सुद्धा लेंथ सुद्धा प्रॉपर आहे. म्हणजे की तुम्ही बघू शकता त्या साईडने आणि या साईडने पण. आणि इथे कसं आहे, जर तुम्हाला बेडशीटचं काही नॉलेज नसेल ना तर तुम्ही बेडशीटच्या सर्व माहिती सुद्धा घेऊ शकता. यामध्ये आपण बघूया, यामध्ये दोन पिलो कव्हर निघणार आहेत. बघूया, कारण डबल बेडचा आहे ना म्हणून. हे पहा, या पद्धतीने तुम्हाला डबल पिलो कव्हर मिळणार आहे. यामध्ये लेंथ प्रॉपर असते, रेंज तुम्हाला या ठिकाणी स्वस्त मिळत असते आणि डिझाईन तुम्हाला असंख्य मिळणार आहे. अरे वा, हे पहा, हे पण तुम्हाला किंग साईज मध्ये मिळणार आहे, म्हणजे की डबल पेक्षाही मोठ्या साईज मध्ये. आपण म्हणतो ना बऱ्याच लोकांची फॅमिली मोठी असते तर त्यांना बेडशीट सुद्धा एकदम किंग साईज मध्ये लागत असतं, तर तुम्ही किंग साईज सुद्धा या ठिकाणातून घेऊन जाऊ शकता. तुम्हाला पॅटर्न डिझाईन्स भरपूर मिळत असतात. आणि महत्वाचं म्हणजे बऱ्याच लोकांना साईज माहिती नसते की आपल्या बेडची साईज माहिती असते, पण ती इथे आल्यानंतर त्यांना माहिती नसतं की पिलो कव्हरचं जे आहे प्रॉपर जे आहे आम्हाला लेंथ वगैरे कोण सांगणार. तर म्हणजे यामध्ये प्रॉपर डिटेल्स दिलेली असते. बघू शकता बेडशीट किती बाय किती आहे, किती रेंजमध्ये आहे आणि तुम्ही किती मध्ये सेल करू शकता असं सुद्धा तुम्हाला पूर्ण यामध्ये डिटेल्स मिळत असते. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे की तुम्ही आता जे पॅकेजिंग तुम्ही बघितली नाही, पण यामध्ये तुम्हाला अशी पॅकेजिंग सुद्धा मिळत असते. हे पहा, यामध्ये तुम्हाला कॅटलॉग मिळणार आहे, पिलो कव्हर वगैरे कसं असणार आहे ते तुम्हाला यामध्ये पूर्ण डिटेल्स दिलेले आहे. सिंगल पीस मिळत नाही, लक्षात घ्या, चार सहा आठचं सेट असतं, त्याच पद्धतीने तुम्हाला कलेक्शन परचेस करायचं असतं. हे पहा या पद्धतीने तर कलेक्शन सेट टू सेट घ्या आणि आजच आपला व्यवसाय स्टार्ट करा. घरा बस घरी बसून किंवा फेरीचा बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर बेडशीटचं कलेक्शन तुमच्यासाठी बेस्ट आहे. व्हिडिओ कॉलने सुद्धा तुम्ही हे सर्व कलेक्शन मागू शकता एकशे तीस रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये. नक्की आजचा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.